नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे आपला एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, जे तूर उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. माझ्यासकट अगदी सर्वसामान्य तूर उत्पादक शेतकऱ्याला पडलेला प्रश्न म्हणजे आता जे तुरीला बाजारभाव मिळत आहेत ते नेमके किती दिवस टिकणार, बाजारभाव अजून वाढणार की कमी होणार, याबाबत आपण त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ न चुकता काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या 2 ते 3 दिवसापासून तुरीचे जे काय बाजारभाव आहे ते खाली येताना त्या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये तुम्हाला जो बाजारभाव सांगितला जातो 9,000 आणि 10,000, तो जो बाजारभाव आहे तो आहे काळ्या तुरीचा. त्यासोबतच लाल आणि पांढरी तूर जी आहे तिलाही 7,000 ते 8,500च्या दरम्यान त्या ठिकाणी बाजारभाव भेटत आहे. त्यामध्ये जालना असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, latur असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठामध्येही अजून तुरीला त्या ठिकाणी चांगला बाजारभाव भेटत आहे. झालं होतं काय की मागच्या हंगामामध्ये ह्याच महिन्यामध्ये तुरीला तब्बल 12,000 रुपये एवढा त्या ठिकाणी बाजारभाव भेटत होता. यावेळी शेतकऱ्यांना हीच अपेक्षा आहे. पण जेव्हा तुरीचा पहिला लॉट मार्केटमध्ये दाखल झाला त्यावेळेस तब्बल 2,000 ते 2,500 रुपयांनी हा बाजारभाव तुटला. प्रामुख्याने भाव तुटीचं जे काय कारण आहे ते म्हणजे तूर लागवडीची वाढलेलं क्षेत्र. यंदा पाऊसही चांगला झाला, साहजिकच तुरीचा पेराही त्या ठिकाणी वाढला. गेल्या वर्षी सुमारे 41 लाख हेक्टर क्षेत्रावरती त्या ठिकाणी तुरीची पेरणी झाली होती आणि यावर्षी हे क्षेत्र तब्बल 14% वाढून 46 लाख हेक्टरवरती तुरीची त्या ठिकाणी पेरणी झालेली आहे. सोबतच 2024 आणि 25 या वर्षामध्ये 35 लाख टन एवढं विक्रमी उत्पादन तुरीचं होणार आहे असा एक प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी अभ्यासकांनी वर्तवलेला आहे. सोबतच तुरीला सरकारने दिलेला हमीभाव तोही 7,550 रुपये. महाराष्ट्रामध्ये जे काय महत्त्वाच्या बाजारपेठा असतील आणि खुले बाजारभाव असतील यामध्ये तुरीला तब्बल 8,000 ते 8,500 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी बाजारभाव भेटत आहे. त्यामुळे शेतकरी हा प्रचंड त्या ठिकाणी खुश आहे. यामध्ये जालनासारखी बाजार समिती असेल, मेहकर असेल, latur असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल अशा महत्त्वाच्या बाजारपेठामध्ये हा भाव अगदी 10,000 रुपयापर्यंत त्या ठिकाणी पोहोचला होता. शेवटी कुठलीही गोष्ट असो यामध्ये डिमांड आणि सप्लाय हे आलंच. यामध्ये महाराष्ट्रातील जी काही तूर आहे तिला बाहेरील राज्यामध्ये प्रचंड त्या ठिकाणी मागणी आहे, प्रचंड डिमांड आहे. त्यामुळे हमीभावाच्या खाली तूर बाजारभाव येणार नाही आणि जरी आली तरी तूर ही जी काय आहे ही सरकार त्या ठिकाणी हमीभावाने खरेदी करेल. त्याचप्रमाणे सरकार जे आहे ते सरकार तुरीच्या बाजारभावाच्या बाबतीत हे एकदम त्या ठिकाणी पॉझिटिव्ह त्या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या तुरीची डिमांड लक्षात घेता हा जो काय बाजारभाव आहे हा साधारण 10,000 ते 11,000चा टप्पा त्या ठिकाणी क्रॉस करेल हे त्या ठिकाणी निश्चित आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या बाजार समितीमध्ये तुरीला किती बाजारभाव भेटतोय कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जरूर शेअर करा. भेटूयात पुढच्या एका व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.